नमस्कार सगळ्यांना. चला आज आपण बनवूया हरभरे आणि हिरवे मूग याची मिक्स याची भाजी करूया. छान तरीदार मसालेदार भाजी करूया. नमस्कार सगळ्यांना. हे बघा, आज बनवूया आपण हरभरे आणि हिरव्या मुगाची भाजी. त्यासाठी एकदम सिंपल आणि साध्या पद्धतीने बनवायची आहे. त्यासाठी घेतले आहे मी टमाटर, एक टमाटर मोठ्या साईजचा कट करून घेतला आहे. फोडणीसाठी कढीपत्ता, एक मोठ्या साईजचा कांदा, लसूण, अद्रक आणि हिरव्या मिरच्या, तीन हिरव्या मिरच्या कट केल्या आहेत. आणि आपण त्यामध्ये घेऊया अर्धा चम्मच जिरे, आता आपण हे बघा कांदा कांदा लसूण, जिरे छान आपण बारीक वाटून घेऊया आणि अद्रक हे छान वाटून घेऊया. आधी वाटून झाला आहे आपला. आता हे वेगळं काढून घेऊया आणि त्यातच आपण आता हे टमाटर टाकूया आणि ते पण छान बारीक वाटून घेऊया. हे बघ, नंतर टाकूया कढीपत्ता, हिरवी मिरची, नंतर यात टाकूया अर्धा चमच हळद, नंतर यात टाकूया दीड चम्मच मिरची पावडर, चवीप्रमाणे मीठ.
नंतर यात टाकूया टमाटर पेस्ट. आता छान तेल सुटेपर्यंत आपण याला परतूया. हे बघा, छान तेल सुटलं आहे मसाल्याला. आता यात टाकूया आपण एक चम्मच गरम मसाला. नंतर यात टाकूया आपण हरभरे आणि मूग. आता यात टाकूया आपण पाणी. आधी मसाल्याचं पाणी टाकते मी. आता या शेवटी टाकूया आपण कसुरी मेथी. छान मिक्स करू. आणि कुकरच्या चांगल्या तीन ते चार शिट्ट्या होत. बघा, भाजी झाली आपली तयार. आता कोथिंबीर टाकूया. हे बघा किती छान मऊ शिजली आहे.
छान शिजले आहेत. चला आता वेगळे काढून घेऊया भांड्यामध्ये. कसा वाटला तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ? आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. Thank you.